आहे माहितीये का? देखा देखी परमार्थ आहे. आपला अंतकरणापासून नाही आहे. आपला परमार्थ म्हणजे कोणीतरी करतंय त्याला बघून करणं, पण तसं नाही आवडत देवाला. देवाला अंतकरणापासून पाहिजे नाही का? हो, आपला कसं आहे सांगू का? एक भाऊ बाप वारीला निघ्या, बाप वारीला गेल्याच्या नंतर मायनं सांगितलं, बाप सांगून गेला, बेटा मी जातोय म्हणले महिन्याच्या वारीला पंढरपुराला, तर तुला काय करायचंय, रोज सकाळ संध्याकाळ देवपूजा करायची तुला. पोरगा सकाळी उठला, आंघोळ वगैरे केली, आंघोळ वगैरे करून देवपूजा केली, देवपूजा झाली, पहिला दिवस, दुसरा दिवस, तिसरा दिवस, चौथा दिवस, मायले म्हणे माडी ऐकितला दिन म्हणे भाऊ तुन बाप फिरी असतं वाईच करणं म्हणे तुले, म्हणे रोज देव दो ना पडतीन म्हणे. हं मग असं करस म्हणे, घर एक एक देव दो अपेक्षा अख्खा देव येरवर लय जात काय दोयलयस म्हणे. सर्व देवतेनी खारवा बांधली ना. तुमनाकडे काय म्हणतस त्याला? खारवज म्हणतस का? काय म्हणतस? खारवज म्हणतस ना? मदरावी म्हणतस त्याले? काय म्हणतस? मागे मदिरा ऐकू राय ना मला. मदरा हो काका, तुमना रात कीर्तन मा सुद्धा मदिरा फिराय ना डोळ्यान पुढे. ते खारव्यामध्ये देव बांधले, देव बांधले, विहिरीवर घेऊन गेला. सर्व देवत्यान बादली मा टाकले ना, बादलीला दोर बांधले ना, नाकी बादली बादली येरमा सोडली नाही. एककडे बडा देव दोईली उभा असं बादलीन बादली येरमा सोड दिनी. ज्या जड देव होतात, लड्डू गोपाल ज्याला तुम्ही लंगड्या देव म्हणतस, गणपती बाप्पा, अन्नपूर्णा, जड जड देव होतात त्या राई बादली मा, बाकीना हलका हलका चांदीना देव त्या पाणी मा तरंगी घ्यात, याने बादली वर काढी, बाकीना देव काय दिकनात नाही, याने त्या कारवा मा बडा देव बांधले ना, घर लय ना देवारावर तसा बांधेन ठेवी ना. माय म्हणे बावड्या अरे कमीत कमी अष्टगंध बुक्का तरी लावत्या देवसने, नको म्हणे माडी आज चालाव नाही म्हणे. म्हणे का बरं भाऊ? बाकीना देवसने ना येरमा उडी मारदिनी म्हणे, आत्महत्या करली नी, सुत कोई जायले म्हणे त्यासले आता काहीच चालाव नाही लावाले. माय म्हणे तुला काय अक्कल शे का रे, देव आत्महत्या करतस का रे, आपला परमार्थ आहे बरं हो. माय रागवायला लागली तो म्हणे आठे जर राहीन होते म्हातारीना कटका सहन करणा पडीन, त्यांनापेक्षा असं करस म्हणे सासरवाडी निघ जास म्हणे. आता सासरवाडी घ्या भाऊ, सासरवाडी घ्या, सासूबाईन देख जवायले, जवायला देखतास तो थाट कितला भारी रास. मग सासूना जवाईनं नातं म्हणजे बाप रे बाप. एक काकुनी म्हणतं दारमा म्हैस बांधेल होती, इथली कोकाई राहती, इथली आल्लाई राहती ती म्हैस. म्हणतं काकू आहे म्हैस ना पुढे चारा पडेले, आई कोकाई का बरं आहे म्हणतं, आजारी बिजारी का नाही म्हणे बाबा. मग म्हणतं तीन चारा पडेले, चारा खाई नाही राहिनी, कोकाई राहिनी, तिला पाणी तीस लागेल, पाणी बिनी ठेवा. हा म्हणे महाराज पाणी नाही पाज नशे म्हणे. म्हणतं का बा म्हणे, म्हण जवाई येणार ना, मग जवाई यावा ना म्हैसले पान पाजाना काय संबंध. हा म्हणे बाबा म्हैसले जर पान पाच दिन दूध पातळ होई जाई म्हणे, जवाई येणार ना. ओ बापरे कितला लाड शेत या.
आता सासूबाईनं जावाई बापूंना बघितलं, बघितल्याच्या नंतर सासूबाई म्हणते जावाई बापू तुम्ही आलात, तुम्ही उपवाशी झाला असताना स्वयंपाकाला काय लावू? म्हणले काहीतरी करा. म्हणे मी स्वयंपाक करते तोपर्यंत एक काम करा, तुम्हाला सासरा वारी माझा आले देवदोय टाका म्हणे. ज्यांना कटाया त्यांनाच वानोया तो म्हणे, ज्या दांगडोल बेच नाही आता पैऊन तोच दांगडो आटे विषय म्हणे, पण मायले नाही म्हणता येईल, सासूला नाही म्हणता येईन का? संजू बाबा मायले नाही म्हणता येईन, सासूले नाही म्हणता येईन का? बेकार काय मी म्हणजे तुमले पक्क मान्यच आहे, सासूला नाही म्हणा आनंद नाही बुवा असं. मायला माणूस सरळ नाही म्हणतो पण सासूबाईला नाही म्हणू शकत नाही. आता कसं कसं करावं? पहिला दिवस देव दोयले ना, दुसरा दिन सासून तेच पुढे देवाराठी दे म्हणे, आता कितला दिन चालेल आणि तटे बी ते तेच होता ना, पण आता घर बी जाता येणार नाही, नाटे राहिनो ताटे बी देवच दोन आहेत म्हणे, जीवच ठेवणार नाही, आत्महत्या करायला चालणार. अरण्याचा मार्ग धरला, विहीर बघितली, विहिरीत उडी मारणार तोपर्यंत विहीर मालकानं हात धरला, म्हणे भाऊ काय करा ना, म्हणे मला जीवच ठेवणार नाही. का बर? माले जीव ठेवणार नाही. येर मालक म्हणे भाऊ तुला काही कामधंदा होत नाही ना, कामधंदा करू नको, तुले जर 2 टाइम जेवण लागत मी 3 टाइम दिसू, तुला बिळ्या काड्या लागतेच होती त्या सुद्धा दिसू, तुले हे वर्ष मग 4 ड्रेस लागतो होते मी 6 ड्रेसले दिसू म्हणे, आणि कामधंदा ना दुःख लागत होय कामधंदा सुद्धा करू नको, पण आत्महत्या करू नको, तू फक्त एकच काम करत जाय म्हणे, बशी बशी मन घरमा देवदोय टाकत जाय म्हणे. हा आपला परमार्थ आहे नाही का? हो. अंतकरणापासून नामचिंतन, आणि अंतकरणापासून जेव्हा तुम्ही नामचिंतन करतात ना तो प्रकार देवाला आवडतो, आणि देवाला आवडल्याच्या नंतर त्याचा बेनिफिट पण सांगतो. देवाचं गाठभेट होते नामचिंतनाच्या ताकदीवर, आणि भगवंत भेटल्याच्या नंतर बेनिफिट काय असतं बाबाजी, नरेंद्र बाबा, एकनाथ बाबा, भक्त प्रल्हादाचं जीवनचरित्र सांग, ध्रुवाचं जीवनचरित्र सांगतो. उत्तानपाद राजा आणि उत्तानपाद राजाच्या 2 पत्न्या होत्या, एक सुनीती आणि दुसरी होती सुरुची. म्हाताऱ्या बाया अगोदर गोष्टी सांगायच्या ना, त्या नावे नाही सांगत, फक्त त्याला नावे माहीत होतात नाही. त्या 2 बायका सांगेत, एक राजा होता त्याने 2 बायका होत्या, म्हणजे एक आवडती होती एक ना आवडती होती दाखलपणे. हा, मग ती आवडती ना आवडती म्हणजे 2 बायका, म्हणजे सुनीती आणि सुरुची. मोठी होती सुनीती, लहानी होती सुरुची. सुनीतीचा मुलगा त्याचं नाव होतं ध्रुव, लहानीचा मुलगा त्याचं नाव होतं उत्तानपाद राजाच्या 2 पत्न्या, पहिली सुनीती, दुसरी सुरुची. सुनीतीचा ध्रुव आणि सुरुचीचा नाही माहिती, सांगू का राहू दे मग, त्यांना आलंच लागतं सो.
दीडाक्षर काय उदारांत करण शेब यास नाव लिखी ठेवा. अच्छा, सुरुचीचा मुलगा, त्याचं नाव होतं उत्तम. आता सुनीतीचा मुलगा ध्रुव, तो जाऊन बापाच्या मांडीवर बसला. बापाच्या मांडीवर बसल्याच्या नंतर लहानी सावत्राई आली, तिनं बघितलं की माझ्या पतीच्या मांडीवर माझ्या सवतीचा मुलगा बसलाय. हात धरला, पोराला उठवलं आणि सांगितलं, ध्रुवा तुला जर इथं बसायचं असेल ना, इथं जर बसायचं असेल तर तुला माझ्या पोटी जन्माला यावं लागेल, तर तू इथं बसू शकतो, अन्यथा इथं बसू शकत नाही. ध्रुव रडत रडत माईकडे गेला. माईला सांगायला लागला, आई मी माझ्या बापाच्या मांडीवर बसलो होतो, लहान्या आईनं मला उठवलं. का गाई, मला जर माझ्या बापाच्या मांडीवर बसायचं असेल तर मला लहान्या आईच्या पोटी जन्माला यावं लागेल, तरच मी बसू शकतो का? मग मला बसायला जागा नाही का ग भेटणार? मायनं रागा रागातच सांगितलं, ध्रुवा अरे तुझ्या बापाच्या मांडीवर बसला, लहान्या आईनं तुला उठवलं, जा जगाच्या मालकाकडं, अरे त्या भगवंताकडनं अशी जागा मागून घे जिथून तुला कोणी उठ म्हणणार नाही. 5 वर्षाच्या ध्रुवाला मायनं सांगितलं, म्हणले जा जगाच्या मालकाकडनं अशी जागा मागून घे जिथून तुला कोणी उठ म्हणणार नाही. दादा 5 वर्षाचा ध्रुव जातोय, अरण्याचा मार्ग धरलाय, अरण्याचा मार्ग धरला. अंधकरणापासून देवाची भक्ती. नारद महर्षी भेटले. महर्षींनी सांगितलं, बेटा कोण आहेस? म्हणले मी ध्रुव, उत्तानपाद राजांचा मुलगा आहे. काहून फिरायलाच बेटा एवढा अरण्यामध्ये? म्हणले भगवंताच्या प्राप्तीसाठी. घडलेला वृत्तांत सगळा सांगितला, सगळा वृत्तांत सांगितला. नारद महर्षींनी सांगितलं, बेटा तू लई लहान आहेस, घरी जा म्हणले. हो, जपी तपी संन्यासी साधू पूर्ण आयुष्य खर्च करतात, त्यांना देव भेटत नाही, तुला देव भेटणार आहे का? घरी जा. त्या 5 वर्षाच्या पोरानं सांगितलं, जर भगवंत भेटत नाही तर इथे देहाचा त्याग करतो, पण घरी जात नाही म्हणला. किती वर्षाचा पोरग? 5 वरीस ना पोऱ्या सांग ना नारद महर्षीले, देव भेटणार नाही ना, आटे मरी जासो पण घर जावा नाही म्हणे मी. कितला वरीस ना पोऱ्या? आटे 65 वरीस ना माणूसले जर सांगा आपली म्हैस दूध नाही दऊ दी राहिनी अण्णा, तरी सुद्धा घर फिरी येस, म्हैस दूध देत नाही त्यानकरता कवच देव भेटीन आपली. हा भेटीन का हो अण्णा घर चालणार? अहो म्हैसले म्हणा हात वय कान सवय शे, दूध नाही दऊ दी राहिने, म्हैस दूध दऊ दे नाही, घरशील गिराय ना तू, इथला करंट आहे. 5 वर्षाचा बाळ भगवंताच्या प्राप्तीसाठी निघाला. नारद महर्षींनी सांगितलं, बेटा भगवंताची प्राप्ती करून घ्यायची असेल तर तो एवढा सोपा नाही ना, तुला आता तुझी परीक्षा घेतली गेली की तू भगवंताच्या प्राप्तीसाठी निघाला, देव भेटत नाही तोपर्यंत तू घरी जाणार नाही, पण भगवंताची प्राप्ती करण्याचे उपाय सांगितले. नामचिंतन कसं करायचं, एक वेळचा उपवास करायचा, एक वेळ पाला पाचोळा खायचा, नंतर नंतर तर नुसतं पाणी प्यायचं, पुढे जाऊन काही दिवसाच्या नंतर फक्त श्वासोश्वासानं जिवंत राहायचं, तेवढाच उपवास. पुढे पुढे तर श्वास घेणं सुद्धा बंद केलं ध्रुवानं. जगाच्या मालकाला काळजी वाटली का असा कोणता भक्त माझं नामचिंतन करतोय? भगवंत आले, समोर उभे येतात. समोर उभे राहिल्याच्या नंतर मग ध्रुवाला विचारलं, बाळ तू कोण आहेस, एवढा धावा करतोयस तू कोण आहे? घडलेला वृत्तांत ध्रुवानं बापाच बद्दलचं सगळं सांगितलं, सावत्राईचे आणि मग देवानं सांगितलं, म्हणले बेटा अरे तू जागा मागण्यासाठी आलाय ना, ध्रुवाला माझ्या जगाच्या मालकानं जागा दिली. तारे चकाकतात ना, तारे चांदण्या, चांदण्या चकाकताना त्यांच्यामध्ये जो चकाकणारा तारा असतो ना, ज्याला आपण ध्रुव तारा म्हणतो, ध्रुव तारा, तोच तो ध्रुव बाळ, त्याला अशी जागा दिलेली आहे माझ्या भगवंतानं की आजही त्याला कोणी उठ म्हणलेलं नाही आहे. ही कशाची ताकद आहे? नारद महर्षींनी सांगितलं, बेटा तुला जर भगवंताची प्राप्ती करून घ्यायची असेल तर तुला नामचिंतन अंतकरणापासून करायचंय. आणि ध्रुवानं अंतकरणापासून नामचिंतन केलं म्हणून भगवंताची प्राप्ती आहे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
आवडे देवासी तो ऐका प्रकार. कोणता प्रकार देवाला आवडतो? रात्रंदिवस नामचिंतन. ध्रुवानं नामचिंतन केलं म्हणून भगवंताची प्राप्ती आहे. मग साधकांनी सांगितलं नाथबाबांना, नाथबाबा ठीक आहे, रात्रंदिवस आम्ही नामचिंतन करू, मग भगवंत प्रसन्न होईल का आमच्यावर? नाथबाबांनी सांगितलं, भैया हा तर पहिला प्रकार सांगितला, देवाला आवडणाऱ्या प्रकारांपैकी हा पहिला प्रकार आहे. मग देवाची जर प्राप्ती करून घ्यायची असेल, देवाला आवडेल असं मला काय करावं लागेल? साधकांनी विचारलं. तेव्हा नाथबाबा सांगतात दुसरा, क्या बात है, देवाला दुसरा प्रकार सांगितला आवडणारा. देवाला आवडणारा दुसरा प्रकार कोणता सांगितला? तुळशी माळ गळा गोपीचंदन टिळा. तुळशी माळ देवाला किती आवडते? इथं जर म्हणलं असतं तर श्रीमंत लोकांनी असं सांगितलं असतं, गळ्यामध्ये नवरत्नांचा हार, गळ्यामध्ये सोन्याची चैन, असं म्हणलं असतं. तर देवाला ते नाही, सोनं बिनं काय नाही आवडत. देवाला काय आवडतं? तुळशी माळ आवडते. तुम्ही म्हणसाल महाराज तुळशी माळ असा काय विशेष आहे? तुळशी माळ किती विशेष आहे ऐका. कृष्ण भगवंताच्या किती पत्न्या? 16,108. 16,100 तर त्या राजानं अपहरण केलेल्या होत्या, घरचे लोक घेणार नव्हते म्हणून माझ्या देवाची मनाची श्रीमंती त्यांना बायका म्हणून ठेवल्या. पण पटराण्या देवाच्या 8 आणि तिच्यामधली एक म्हणजे सत्यभामा. सत्यभामानं काय केलं? सत्यभामेला सुंदरतेचा गर्व होता, थोडा अभिमान झाला, माझ्या इतकं सुंदर कोणी नाही बाबा, माझ्या इतकं सुंदर कोणी नाही, असा तो एक अभिमान झालेला होता सत्यभामेला. मग हिचा अभिमान जिरवायचा म्हणून नारद महर्षी आले आणि नारद महर्षींनी थोडं स्तुती करायला सुरुवात केली. काही काही ठिकाणी आपली जर जास्त स्तुती होत असेल तर आपण शांत राहायचं बरं, जास्त फॉर्म येऊ नये, नाही ते लोक फसाट देतस, उपडू बी देत नाही, आलू बी देत नाही, चालू बी देत नाही, ठायकच पोम पोम करणं पडस. लोक फसाडा मग एक नंबर आहे. जवळ ग्रामपंचायत येस ना अण्णा, बोलता लोके नाव काढ राहणार सांग राहतात. अण्णा जर उभा राहणार ना त्यांकरता जीव का जायना निवाळी टाकसो आज सांग राहणार लोके. अण्णाला इथलं बारी बारी सांगेन उभं कर देत आणि उभा करणार तंगड्या तरी उपटी देतस. तसं नारद महर्षी म्हणे, आई साहेब तुम्ही लय सुंदर दिसता म्हणे, लय सुंदर दिसायलात तुम्ही, मग तुम्ही एवढे सुंदर आहात ना म्हणून जगाचा मालक तुम्हाला पती म्हणून भेटला. सत्यभामा आईला जरा गर्वच झाला त्या गोष्टीचा, मी खरं सुंदर आहे म्हणून तर मला जगाचा मालक पती म्हणून भेटले. नारद महर्षींना विचारलं, महर्षी जर पुढच्या जन्मामध्ये सुद्धा हाच पती मला हवा असेल याच्यासाठी काय करावं लागेल? जर योच पती पुढच्या जन्मात पाहिजे असेल तर तुम्हाला सुवर्ण दान करावं लागेल. म्हणे सुवर्ण कोणाला दान करायचं? म्हणे ब्राह्मणाला नाही तर साधूंना. सोनं दान करायचं ना मग कोणीतरी साधू संतांना दान कर. म्हणे आता आमच्या इथं तर संत तुम्हीच आहात. म्हणले हो, मग तुम्हाला दान करते ना. सॉरी, जर पती पाहिजे असेल, पती पाहिजे असेल तर तो पती या जन्मामध्ये कोणाला तरी दान करा. मग म्हणे तुम्हाला दान करते. म्हणले घेतला पती. आता भगवंत येत होते तिकडे जात होते सत्यभामेच्या महालाकडे, तेव्हा देवाचा हात धरला नारद महर्षीनं, देवा कुणाका चाललात? म्हणले काय नाही सत्यभामेच्या महालाकडे. म्हणे तुम्हाला मला दान दिलेलं आहे, माझ्यासोबत चला. घेऊन जायला लागले तोपर्यंत 16,106 बायका रागवायला लागल्या. म्हणले का ग तुझा एकटीचा नवरा होता का, पती दान केलास तर? सगळ्या बाया रागवायला लागल्या. तिच्या लक्षात आलं 16,106 बायका आहेत त्या, येशने जरी एक एक बिदन का आणा तरी बी उपाट देतील मन गंमत. आज पाहिन 10 दिन मग दशक्रिया विधीच राही म्हणे. म्हणे चुकलं बाई माझं. नारद महर्षींना सांगितलं, महर्षी मी दिलेलं दान मला परत घ्यायचंय. नारद महर्षींनी सांगितलं तर तुमचं पावित्र्य जातं जर दिलेलं दान घेतलं तर, पण पर्याय आहे. म्हणे काय? मला दान केलेलं आहे ना देवाला, माझी जी इच्छा असेल तेवढं मला दान द्या, त्या मोबदल्यामध्ये पुन्हा तुम्हाला देव परत देतो. म्हणले तुम्हाला जे पाहिजे ते देते, पण देव परत द्या. देवाच्या वजना इतकं मला सोनं पाहिजे. काय पाहिजे? देवाच्या वजना इतकं आम्हाला सोनं पाहिजे. दादा सत्यभामानं सगळ्या बायकांना सांगितलं, सगळ्यांनी सोनं काढून द्या. माझ्याकडनं शब्द गेलाय ना, सगळ्या बायकांनी सोनं काढून दिलं, तराजूमध्ये ठेवलं. एकीकडे सोनं ठेवलेलं आहे आणि एकीकडे जगाचा मालक बसलेला आहे. 16,108 बायकांचं सोनं ठेवल्याच्या नंतर जगाचा मालक तोलला जात नाही, उचलला जात नाही. तुम्ही म्हणसान 16,108 बायकामध्ये सोनं कितलं होई भाऊ, असं 1-2 ग्राम, 1-2 तोळा. अरे त्या बायका कोणाच्या आहेत महाराज? तो दान करत असताना मित्राला दान करतो तर सोन्याची नगरी दान करतो. त्यांच्या बायकांना सोनं कमी असेल का त्याच्या बायकांकडे? मित्रांना दान करताना सोन्याची नगरी दान करतो, मग त्याच्या बायकाकडे सोनं कमी असेल का? सगळ्या बायकांचं सोनं ठेवल्याच्या नंतर सुद्धा देव उचलला जात नाही.
एक दासी पडत पडत गेली. रुक्मिणी आई साहेब तुलसीवनामध्ये नामचिंतन करत होते आणि रुक्मिणी आई साहेबांना सांगितलं घडलेली घटना. म्हणले सत्यभामेनं की नाही देवाला नारद महर्षींना दान केलं होतं, आता देव माघारी घ्यायचेत, पण नारद महर्षी म्हणताय की मला देवाच्या वजना इतकं सोनं पाहिजे. आपल्या सगळ्या 16,108 बायकांचं सोनं ठेवल्याच्या नंतर हे देव उचलला जात नाही. मग रुक्मिणी आई साहेब हुशार होत्या, तुलसीवनात बसल्या होत्या नामचिंतन करत. तिथून तुलसीपत्र घेतलं, आल्याच्या नंतर सगळं सोनं बाजूला सारलं आणि तिथं एक तुलसीपत्र ठेवलं आणि सगळं सोनं काढलं, एका तुलसीपत्रावर माझा जगाचा मालक उचलला गेला. किती प्रिय आहे, किती प्रिय आहे तुलसी. 16,108 बायकांच्या सोन्यानं उचलला गेला नाही आणि तुलसी पत्रानं, एक तुलसी पत्रानं उचलला गेला. कल्पना करा देवाला किती प्रिय असेल तुलसी, आहे की नाही? म्हणून सगळ्यांना मी कीर्तनातून सांगतो, भैया तुळशी माल धारण करा. ज्यांनी तुळशी घातलेली ना तो देवना नजदीक चालना घ्या असं समजा ना. तुळशी माळ घातल्याच्या नंतर आपल्या भाषेत आपण म्हणतो, संतांच्या भाषेतही म्हणलं जातं, हो तुळशी माळ घातल्याच्या नंतर वारकरी येतो, वारकरी, टाळकरी, माळकरी. माळ घातल्याच्या नंतर माळकरी. आणि अजून एक शब्द आहे काय, माळ घातल्याच्या नंतर वैष्णव, म्हणजे सरळ सरळ भगवंताना परिवारमा सामील होई जातस आपण, बरोबर आहे की नाही? आणि असं पण भगवंताचेच लेकरं आहोत, कारण 15व्या अध्यायामध्ये भगवंत सांगतात ना, ममैवांशो जीव लोके जीवभूता सनातन मन षष्ठान इंद्रियाणी प्रकृतीस्थानी कर्षती, नाही का? हो, आपण देवाचीच लेकरं आहोत, पण काही काही लेकरांनी नियमाचं उल्लंघन केलं, बरोबर आहे की नाही? काही काही लेकरांनी उल्लंघन केलं. किती उल्लंघन केलं मग, किती उल्लंघन? काही काही जन्माला आल्यापासून माळकरी असतात घरामध्ये, बरोबर आहे ना? आमचे रोहित बाबा बघा किती वर्षाचे असतील ते, 16-17 वर्षाचे असतील, खूप झालं तर 17 वर्षाचे आहेत महाराज, बरोबर आहे ना? जर 17-18 वर्षाचा मुलगा माळकरी आहे, 17-18 वर्षाचा पोरगा पखवाज वाजवतोय, कीर्तनात पखवाज वाजवतोय 17-18 वर्षाचं पोरग, का बरं देवले आवडाव नाही? बाकीना 85 वरीच ना राहतं, पण खाटकीन दारमाज उभा राहत असतं, कसाल देवले आवडीन? फक्त वय वय गे, गणित सापडणंच नाही जगानं तुले, बरोबर आहे की नाही? हो, गळ्यात माळ असली पाहिजे, वयाला किंमत नाही हो. तुम्ही किती वयानं मोठा झाला त्याला किंमत नाही, माळा घालून किती वर्ष झाली तिथून जन्म आपला आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
काय काय लोकांना वयाचं भान राहत नाही. आमच्या गल्लीमध्ये 85 वर्षाचं म्हातार होतं बाबाजी, 85 वर्षाचं म्हातारा, मागच्या गल्लीत लग्न चालू होतं. आता लग्नात गेलं, जेवण वगैरे झालं, जेवण झाल्याच्या नंतर घरी बी काही कामधंदा नाही म्हणून पण मंडपातच बसलेला, खुर्ची घेऊन घेतली, खुर्चीवर बसला म्हातारा, खुर्चीवर बसला म्हातारा. आता नवरदेव नवरींचे ते लग्नाची शेवटची विधी असते, गुळण्या टाकायचं. तुमच्याकडे होते का ते? तुमच्याकडे बस का? हा, बरं आहे बा. नाही मला कसं वाटलं मी dondaicha ते इथला लांब येईल शे बा. 12 कोस गेल्याच्या नंतर भाषा पद्धत प्रथा चेंज होतात. आता आमनाकडे कसं आहे, तुमनाकडे कसं आहे पद्धत आहे विचारलेलं बरं बा. आता आमनाकडे अशी पद्धत आहे एकनाथ बाबा, आमनाकडे माणसे मरेलो शिलगावतास, तुमनाकडे सारखंच आहे का? बरं आहे बा. मी विचारलेच त्यांनामुळे, कारण प्रथा आणि पद्धत वेगवेगळी रास नाही का. आता या बाबानं काय केलं, लग्न झालं खुर्ची टाकून बसून राहिला. नवरदेव नवरी गुण्या टाकत होते, बघून आला. नवरदेव नवरी गुण्या टाकतात. अहो 85 वरीस ना म्हातारा देखीव ना गरू ना म्हातारीन म्हणे मला पानलंय म्हणे पिवायला. म्हातारीन तांब्या भर ना, यान गुच्चूप पान प्यायला पाहिजे ना. अहो 85 वरीस ना दल्ला यान तोंडमा दात नाही, म्हातारीवर गुण्या टाके. म्हातारीन भरेल तांब्या इस काय नाही डोकावर उडी फेका. हाय वय मा सुद्धा चौघाल्या धंदा आहे म्हणे तुना. म्हातारीन भरेल तांब्या डोकावर उडी फेका. म्हातारानं घे बुवा डोकं फुटे. म्हाताराला 7 पोरे, साती पोरेनी सासराला फोन करा, मामाजी म्हण बापनं डोकं फुटे की देखाली या म्हणे. सातही वेळी संध्याकाळपर्यंत घरी घ्या. आता 6 गरीबडा होतात पण 7 का सातवा बोलका होता. म्हणे का हो वेई डोकं कस काय फुटी गे? जाऊ द्या हो, काय वावर बिवर बराल काय का म्हणे नाही हो. महेशने गोमाल देना का म्हणे नाही हो. मग काय वलटाना पाय बी सटकी घ्या का म्हणे नाही हो. नातू किरांता नातू म्हणे बाबा मी सांगू का मन बाबा डोकं कस काय फुटणं? हाव बाबा म्हणे तू कसं बट रे. हाव गावना बाबा म्हणे सांग रे भाऊ कस काय फुटणं. काय नाही म्हणे बाबा मागली गेली मला लगीन चालू होतं म्हणे, जेवण करले ना मन बाबा तटेच बसले ना म्हणे. मग शेवटली विधी नवरदेवन वरून गुण्या टाका ती देखील ना म्हणे. अहो घरू ना म्हणा आजी पण पाणी माग म्हणे. मन आजीने लोटा भर दिना, यान गुपचूप पाणी प्यायला पाहिजे ना म्हणे. यान तोंड दात नाही म्हातारीवर गुण्या टाके म्हणे. म्हातारीन भरेल तांबे यान डोकावर वडी फेकेल म्हणे, डोकं फुट जायचं. व्याई लयल कपडा घर लय घेत ना ते का चांगला काम मग डोकं फुटेल होता का? बराच म्हाताराले सुधरत नाही कोणती वय मग काय करू असं नाही का. महाराज वयानं किती मोठा झाला त्याच्यापेक्षा माळ घालायला किती वर्ष झालं ती तुमची खरी वय आहे, ती खरी वय आहे, बरोबर आहे ना? हो माळा घाला हो, माळ घाला ना गणच फायदा शेतस. भगवान लायकीतला आवडस काय सांगू तुमले, मना बराच क्लिपा व्हायरल होती ऋषी भैया. हो गड्यात माळ का असावी, काय काय खाणार पिणार असले उजी दुःख लागस अवघरा गोमालीन बोलस बा असं. माल काय पडेल बी नाही. राग होणार ते तुम्ही काय करशात म्हणा, राग बी होणार ते काय करशात तुम्ही, उजीव घेत मला तारीख द्यावत नाही, यांवर काय करू शकतोस तुम्ही, आणि मला गरज बी नाही तारीख नाही. आपली हायवेवर दुकान आहे, गिरायकच गिरायक शेतात, ज्यांना धंदा होत नाही तो गिरायक नाही रावण्या करत. माळा घाला माळा, त्याचा बेनिफिट काय सांगू का? एखादा ट्रक ड्रायव्हर ट्रक चालवतो ना, ट्रक चालवत असताना जर दोन प्रकारचे कुत्रे आडवी येऊ द्या, चढावचा भाग आहे, दोन कुत्रा येऊ द्या, एक पट्टावाला कुत्रं आणि एक बिगर पट्टाना कुत्रं. पट्टावाला कुत्राला देखील अर्जंट ब्रेक दाब असतो ट्रक ड्रायव्हर. का बर? ज्या कुत्राना गयामा पट्टा शे यांना कोणतरी मालक शे. जर कधी कुत्रं चेंदी टाकं तरी यांना मालक आपल्यावर केस कर देईन भाऊ, बरोबर आहे की नाही? पण तीच जागावर जर बिगर पट्टाना कुत्रं राही ना, ट्रक ड्रायव्हर असा विचार करस मोसम तुटापेक्षा याला चेंदेल परवडीन भाऊ, कारण यांना काय कोण मालक दिकत नाही आणि पट्टाच नाही गया मा. तुमले समजी घेऊ म्हणून म्हणणं काय तुम्ही आपण सर्व हो कुत्राच शेतच बरं, फक्त नाव बदलाय देईल शे, कारण आमच्या संतांचं एक प्रमाण आहे. हे संत द्वारीचा कुत्रा मी झालो, संत द्वारीचा कुत्रा मी झालो, भुंकत भुंकत द्वारी आलो, संत द्वारीचा कुत्रा मी झालो. नाही का, आपण कुत्राच शेतस संतांना द्वार माना. फक्त आपले ना, आणि खरं तर आपण मानव बनीश बी मुकला लोक असले माणूस बनेन जगता येणे राहीना, नुसता नावलेच माणसे शेतस, माणसेसारखा जगी कथा राहीन होता आपण, बरोबर आहे की नाही? आज बी चालता चालता ये राहिलेला आता मार देतच बाकी ना शेत ना असावी. हां, ज्यासले किडा करायचं सवय ते आज बी किडा पाडतस. हो, भगवंताला आवडणारा प्रकार सांगितला, गळ्यामध्ये तुळशी माळ धारण करायची नाही का? साधकांनी विचारलं, महाराज तुम्ही सांगतात ना आम्ही तुळशी माळ सुद्धा धारण करू, वैष्णवांबद्दल आदर ठेवू, मग देवाला आवडेल का? देवाला आवडेल का? देवाला काय आवडेल ते सांगायचंय मला, पण तुमचा ठरलेला टायमिंग प्रमाणे टाइम पूर्ण झालेला आहे, कारण तुमचं पंचपदीला सुरुवात झालेली 8:30 वाजेला, बरोबर? कारण माझ्याकडे 8:45ला विनय येऊन गेलेला आहे, बरोबर आहे ना? म्हणजे 8:30 ते 10:30 कीर्तनना टाईम होई गया पुरा. काय करू आते? आगो चाल देऊ का? हां, पण आहे ना ड्युटीना जो मतलब नोकरीना महिनाना जो पगार रास त्यांनापेक्षा ओव्हर टाईमना जास्त रास. देवाई जाईना मग नुसता सांगे सवरी फॉर्म भरायला लावतो सर. कीर्तन सरतात दाखवतातच नाही लोके माले, तुमले देखी काढजो मी आते. असो, 10:30 वाजलेले आहेत, तरी 15-20 मिनटं घेणार आहे तुमची. पर आता मी जो प्रकार सांगणार आहे तो प्रकार भगवंताला किती आवडतो ऐका. पहिला सांगितला आवडे देवासी तो ऐका प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिवस. पुढे जाऊन महाराज सांगतायत, तुळसी माळगडा गोपी चंदन टिळा हृदयी कळ.